ताकाला आपण पृथ्वीतलावरचं अमृत मानतो. या अमृतापासूनच आपण एक रेसिपी बनवणार आहोत. थोडी वेगळी रेसिपी आहे, पण चवीला एकदम जबरदस्त अशीही लागते. नमस्कार, मी स्वाती तुमचं आपल्या Tasty Kitchenमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण या रखरखत्या उन्हासाठी थंडगार पियुष असं बनवणार आहोत. हे पियुष चवीला एकदम जबरदस्त असं लागतं, त्याचबरोबर पटकनही होतं. आपण उन्हाळ्यामध्ये विविध थंड पदार्थ खात असतो, जसं की आईस्क्रीम, सरबत, ज्यूस वगैरे आपण ट्रायच करतच असतो. पण हे पियुषही तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. एकदम पटकन होणारी रेसिपी आहे, त्याचबरोबर ती चवीलाही एकदम जबरदस्त अशी लागते. तर या उन्हाळ्यात थोडं वेगळं असं पियुष तुम्ही नक्की ट्राय करून बघा, सर्वांना आवडेल अशी ही रेसिपी आहे. चला तर वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी दहा ते बारा केशरच्या काड्या गरम दुधामध्ये मी एक तासापूर्वी भिजत घातलेल्या होत्या. या इथे केशरचा किती छान कलर दुधामध्ये उतरलेला आहे तुम्ही बघू शकता. आता आपण हे बाजूला ठेवूया आणि पियुष बनवायला घेऊया. त्यासाठी मी इथे मिक्सरचं मोठं भांडं घेतलेलं आहे. यामध्ये मी दोन पेले ताक घालून घेते. ताकाऐवजी तुम्ही दहीही इथे वापरू शकता, पण पियुष ताकापासून बनवलेलं जातं. जर दह्यापासून पियुष बनवलं तर त्याला चव लस्सीसारखी येईल, त्यामुळे आपल्याला इथे ताकच वापरायचं आहे. आता यामध्ये मी दोन चमचे पिठी साखर घालून घेते. या इथे तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे साखरेचं प्रमाण कमी जास्त करू शकता किंवा तुमचं ताक कितपत आंबट आहे त्यानुसार तुम्ही इथे साखरेचं प्रमाण घ्यायचं आहे. आता यामध्ये मी दोन मोठे चमचे केशर श्रीखंड घालून घेते. जर तुम्हाला केशर श्रीखंड नाही मिळाला तर साधा श्रीखंड वापरला तरीही चालेल, पण पियुषसाठी केशर श्रीखंडच वापरलं जातं. केशर पिस्ता श्रीखंडची रेसिपी आपल्या चॅनलवरती आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, नक्की चेक करा आणि घरीच श्रीखंड बनवून तुम्ही हे पियुष बनवू शकता. आता यामध्ये जे आपण केसर दुधामध्ये भिजत घातलेलं होतं ते सर्व दूध यामध्ये घालायचं आहे. जर तुम्हाला केशर श्रीखंड मिळाला तर तुम्ही ते केशर नाही घातला तरी चालेल, पण केशरमुळे या पियुषला छान कलर येतो, त्यामुळे मी इथे केशर घातलेलं आहे. त्याचबरोबर मी यामध्ये अर्धा चमचा वेलची पावडर घातलेली आहे. आता इथे मी एक जायफळ घेतलेला आहे, तो जायफळ मी किसणीने किसून यामध्ये घालून घेत आहे. या इथे आपल्याला पावडरच्या ऐवजी फ्रेशच जायफळ यामध्ये वापरायचं आहे. जायफळीमुळे या पियुषला खूप छान चव येते. आता हे सर्व घालून झालं की याला झाकण लावायचं आहे आणि हे मिक्सरला छान फिरवून घ्यायचं आहे. या इथे मी छान फिरवून घेतलेलं आहे. आता एक ग्लास घेते आणि त्यामध्ये हे पियुष काढून घेते. किती छान दाटसर असा आपला पियुष तयार झालेला आहे, तुम्ही बघू शकता. रंगही एकदम जबरदस्त असा आलेला आहे, चवीला तो तो अगदी जबरदस्त असा लागतो. आता यावरती मी थोडे ड्रायफ्रूट्स घालून घेते. बदाम आणि पिस्ता घेतलेला आहे तो यावरती मी टा टाकून घेते. पियुष थोडा दाटसर असतो, जर तुम्हाला थोडं पातळ हवं असेल तर ताक अजून थोडं पातळ करून तुम्ही हे पियुष बनवू शकता.
हे पियुष आपण ताकापासून बनवतो. ताक हे आपल्यासाठी अमृत आहे, त्यामुळे हे थंडगार पियुष ही आपल्या शरीराला थंडावा देतो. हे पियुष आपल्याला एक तासभर फ्रीजमध्ये ठेवायचं आहे आणि नंतरच सर्व करायचं आहे. या उन्हाळ्यात तुम्ही हे पियुष नक्की ट्राय करा. रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. वेळात वेळ काढून ही रेसिपी बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. परत भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा, टुमटुमीत रहा. Bye bye.